कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? वनवासाची धरुनी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. वनवासाची धरुनी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. सीतासोबत होती का? सीतासोबत होती का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम सीता लक्ष्मण, राम सीता लक्ष्मण, रानावनात फिरती वनवन, रानावनात फिरती वनवन. हाती धनुष्य होता का? हाती धनुष्य होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा साधा भोळा, राम माझा साधा भोळा, कपाळी शोभे चंदन टिळा, कपाळी शोभे चंदन टिळा. कोण्या ऋषीने पाहिला का? कोण्या ऋषीने पाहिला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम पाहिला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, राम माझा दिसतो गोरा पान. सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. त्याला हनुमान भेटला का? त्याला हनुमान भेटला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा श्रीराम दिसला का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा श्रीराम दिसला का? संगे लक्ष्मण होता का?